अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यामध्ये नानसगाव येथील घटना. RPIचे आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियावरती जातीवादी किड्याने प्राणघातक हल्ला करून पत्नीस आणि मुलास तलवारीने जबर जखमी केले. या निषेधार्थ शेवगाव तालुक्यामध्ये बोदेगाव ह्या ठिकाणी जाहीर निषेध मोर्चा काढून घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध केला. बोदेगाव पोलीस स्टेशनमध्ये API Raju Sasane यांना निवेदन देऊन समता परिषद जिल्हा अध्यक्षा संगीता ढवळे, वंचित बहुजन आघाडीचे उपजिल्हा अध्यक्ष शाहूराव खंडागळे, भटक्या विमुक्त समाजाचे माजी सरपंच रामजी अंधारे, ग्रामपंचायत सदस्य महेश घोरतळे यांनी महाराष्ट्र व्हॉइस वेब न्यूज वरती काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, आपण ते जाणून घेऊया. बघूया काय म्हणतात ते.
आमचे सहकारी मित्र सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, या भ्याड हल्ल्यातील हल्ला करणारे यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे व उरलेले उर्वरित आरोपी यांना तात्काळ अटक करून प्रशासनाने त्यांना योग्य ते न्याय देण्यात यावं. मी माझ्या अंधारे कुटुंबियाच्या वतीने, भटके विमुक्त जाती जमाती आणि सकल OBC समाजाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतो.
अहिल्यानगर जिल्ह्याचे आठवले गटाचे आमचे सहकारी सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर दिनांक 24/8/2025 रोजी काही जातीवादी समाजकंटकाने त्यांच्या कुटुंबावर जो प्राणघातक हल्ला केला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. प्रथमतः या जातीवादी शक्तीचा, मनुवादी शक्तीचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. बांधवांनो, भटक्या इतर जातीमध्ये 18 पगडदार 12 बलुतेदार जातीमध्ये जर लहान लहान जातीचं काम करणारा एखादा कार्यकर्ता जर गावामध्ये असे प्रश्न उचलायचं काम करत असेल तर अशा प्रश्न उचलणाऱ्या कार्यकर्त्याला आपण ताकद देण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे. कारण आजचा जो प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. त्या ज्या सुनील साळवेंनी नान्नज या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर जो बलात्कार झाला होता, त्या बलात्काराचा गुन्हा दाखल पोलीस प्रशासन करत नव्हतं आणि म्हणून त्या पोलीस प्रशासनाच्या बरोबर बसून तो गुन्हा दाखल करून त्या आरोपीला सजा लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्या गोष्टीचा मनामध्ये राग धरून 24/8/2025 रोजी सुनील साळवे बाहेर गावी असताना त्यांच्या कुटुंबावर अतिशय भ्याड असा हल्ला केला. त्यांच्या पत्नीला देखील तलवारीने वार केला. त्या बाईच्या हाताला 37 टाके पडलेले आहेत. त्यांचा पुतण्या अभिजित साळवे याच्या देखील तोंडावर वार केलेला आहे. तो त्याचा डोळा निकामी झालेला आहे. आज रोजी तो हैदराबाद या ठिकाणी दवाखान्यामध्ये उपचार घेत आहे. त्याचबरोबर त्यांच्या मुलावर देखील अशाच पद्धतीने असा अमानुष असा हल्ला केलेला आहे. आणि म्हणून त्या संघटनेमध्ये सर्वच सामाजिक संघटनेमध्ये काम करणाऱ्या तरुणाला एक प्रकारची ऊर्जा मिळाली पाहिजे, एक प्रकारची ताकद मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही बोधेगाव पोलीस स्टेशनला आज भव्य असा निषेध रॅली आणि निषेध सभा घेण्याचं काम केलं आणि भविष्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये याच पद्धतीने आम्ही गावखेड्यामध्ये जाऊन काम करणार आहोत. छोट्या मोठ्या जातीचा देखील या ठिकाणी आम्ही प्रश्न मार्गी लावणार आहोत. परंतु मी 18 पगड जातीच्या माझ्या 12 बलुतेदार जातींना आग्रहाची विनंती करतो की तुम्हाला मला बाबासाहेबाच्या संविधानाशिवाय, बाबासाहेबाच्या लोकशाहीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सुनील साळवे यांच्या कुटुंबावर जेव्हा हल्ला झाला त्या हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र अशा शब्दामध्ये निषेध करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्ध.
जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आमचे बंधू RPIचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ साळवे यांच्यावर जो जीवघेणा हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ मी समता परिषदेच्या वतीने जाहीर निषेध करत आहे.
RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबियावर जो भ्याड हल्ला केला त्याचा प्रथमतः मी महेश घोरते, ग्रामपंचायत सदस्य बोधेगाव वतीने तसेच शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. जे ज्या गुन्ह्यामध्ये अटक झालेले आरोपी आहेत त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी. जे फरार आरोपी आहेत त्यांना तत्काळ अटक करावी. तसेच आमचे जे सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावे असे आम्ही आज बोधेगावकरांच्या वतीने बोधेगाव पोलीस स्टेशन येथे मागणी केलेली आहे. तसेच आमच्या गावकऱ्यांनी आज निषेध मोर्चा, निषेध रॅली काढून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. आणि जे समाजकंटक आहेत त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही जे सामाजिक चळवळीमध्ये काम करतात त्यांना त्रास देण्याचं काम करू नये, अन्यथा त्याचे परिणाम खूप मोठे दुष्परिणाम होतील. आणि या घटनेचा मी जाहीर शब्दात निषेध करतो.
मी काँग्रेस पक्षातर्फे निषेध व्यक्त करतो.
या मोर्चामधून सामाजिक राजकीय पक्ष संघटनेकडून सरकारला मागणी करण्यात आलेली आहे, सुनील साळवे यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे.
ज्या गावगुंडांनी त्यांच्या घरावरती हल्ला केलेला आहे त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई व्हावी आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात आलेली आहे. कॅमेरामन दीपाली गायकवाडसह सुखदेव गायकवाड, MVW news, Shevgaon, Ahilyanagar.